चला तर मंडळी, आज आपण फक्त रेसिपीज नाही तर त्यासोबत अस्सल खानदेशी गावाकडची चव, जळगावी स्टाईल वांग्याचं भरीत आणि खुसखुशीत अशा कळण्याच्या पुड्या. तुम्ही म्हणाल कळण्याच्या पुड्या ह्या कशाच्या असतात, आम्ही तर गव्हाच्या किंवा मैद्याच्या पुड्या खाल्ल्यात. तर थांबा, व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगतेच कळण्याच्या पुड्या कशा बनवायच्या. ही रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघत नसाल तर तुम्ही खूप मोठी चूक करतायत, कारण की ह्या रेसिपीमध्ये अस्सल गावाकडची चव जे खाऊन तुम्ही थेट आजीच्या हाताची चव आठवाल. चुलीवरच्या भरीतची चव गॅसवर कशी आणायची त्यासाठी काही खास टिप देखील सांगितल्यात. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी भरिताचं वांग घेतलंय. मला इथं जळगावी वांग भेटत नाही केरलामध्ये, त्यामुळे मी हे लाल वांगच घेतलंय. जर तुम्ही महाराष्ट्रात असाल तर जे हिरव्या रंगाचं जळगावी वांग म्हणतात त्याला, ते घ्या. त्याच्याने आपल्या भरताची चव खूप जास्त वाढते. इथं मी पूर्ण वांग्याला छान तेल लावून घेतलंय. वांग्याला तेल लावून घेतल्यामुळे वांग्याची जी साल असते ती पटकन निघायला मदत होते. वांग्याला मी अशा पद्धतीने तीन ते चार कट दिलेले आहेत. त्यामध्ये मी लसूण आणि हिरवी मिरची कट करून टाकते. हिरवी मिरची आणि लसूण टाकणं अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी देखील चालेल. अशा पद्धतीने कट करून घेतल्यामुळे आतपर्यंत वांग शिजायला लवकर मदत होते. गॅसवरती अशा पद्धतीने जाळी ठेवून घेतली आणि त्यावरती आता वांग भाजायला घेते. वांगे भाजून घेताना आपल्याला फक्त मोजून तीन ते चार मिनिटे लागतात. सर्वीकडून वांग छान फिरून आपल्याला एकसारखं भाजून घ्यायचंय. जर तुम्हाला चुलीवर बनवलेल्या वांग्याची चव गॅसवर हवी असेल तर त्यासाठी तुम्ही जाळीवरती सुकलेल्या शेणाच्या उपड्या किंवा आमच्या गावाकडे त्याला गौऱ्या असं म्हणतात, त्या ठेवून त्यावर जर भाजलं वांग तर अगदी चुलीवर भाजल्यासारखं चव येते किंवा स्मोकी फ्लेवर देखील येतो. आणि एक दुसरा पर्याय म्हणून तुम्ही त्यावरती कोळसा देखील ठेवून घेऊ शकतात आणि कोळशावर भाजून घेतलं तर अगदी चुलीवर भाजल्यासारखी वांग्याची आपली अशी भरीची चव येते. आता मी वांग भाजून झालंय, त्याला एक प्लेटमध्ये काढून त्याला गार झाल्यावरती वांग्याची सर्व साल काढून घेते मी इथं. आपण वांग्याला तेल लावल्यामुळे वरची साल अगदी पटकन निघते. त्यात असलेल्या मी जे लसूण आणि मिरची घातलं होतं ते देखील बाजूला काढून घेते आणि हाताने किंवा चाकूच्या सहाय्याने त्याला कट देऊन त्यात कीड तर नाही किंवा त्यात आडी तर नाही ते चेक करून घ्यायचंय. आपण जे मिरची आणि लसूण भाजायला घातले होते मी त्या बाजूला काढून घेते आणि काट्या चमच्याच्या सहाय्याने सर्व भरीत छान मॅश करून घेते. तुम्ही हवं असल्यास मॅशरने देखील मॅश करून घेतलं तरी देखील चालेल. खलबत्त्यामध्ये मिरची आणि लसूण छान ठेचून घेतलेला आहे. मी हेच वापरणार आहे फोडणी देताना. गॅसवरती कढई ठेवून मी तिथं दोन चमचे एवढं तेल घातलंय. तेल छान गरम झालं की लगेचच त्यात राई आणि जिरे देखील घातलंय. राई जिरं छान तडतडलं की लगेचच त्यात मी चार ते पाच कढीपत्त्याची पानं, अर्धी वाटी एवढा शेंगदाणा घातलाय. खानदेशी भरीत म्हटलं की तिथं शेंगदाणा हा भरपूर वापरला जातो. त्यासोबत मी एक वाटी कांदा बारीक कट करून घातलाय.
कांदा आणि शेंगदाणा छान परतवून झालं, त्यात मी मिरचीचा ठेचा देखील घातलेला आहे. हा मिरचीचा ठेचा जो आपण मिरची भाजली होती तिचाच आहे, त्यामुळे थोडा काळपट दिसतोय. तुम्ही हवं असल्यास इथं कच्ची मिरचीचा ठेचा घातला तरी देखील चालेल. ठेच्याची छान खमंग फोडणी बसली की सुगंध देखील घरभर पसरतो. त्याचसोबत एक मोठी वाटी एवढी कांद्याची पात घातली मी. खानदेशी भरतामध्ये कांद्याची पात ही भरभरून वापरली जाते आणि हिवाळ्यात देखील भरपूर प्रमाणात कांद्याची पात ही आलेली असते. पात छान परतून झाली, लगेचच मी चवीपुरता मीठ देखील घातलेलं आहे. मीठ घालून छान एक ते दोन वेळा परतवून घ्यायचंय. लगेच मी इथं सुके मसाले देखील घालते. सुके मसाल्यांमध्ये मी एक चमचा धना पावडर आणि अर्धी चमची एवढा गरम मसाला घातलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास इथं मिरचीचा जो ठेचा वापरलाय त्याऐवजी तुम्ही लाल तिखट वापरलं तरी देखील चालेल. अर्धे चमचे एवढी मी हळद घातली छान रंग येण्यासाठी. खानदेशात बऱ्याच घरांमध्ये भरीतमध्ये हे हळद टाकत नाही, पण मी इथं टाकलेली आहे. तुम्ही देखील हळद नाही टाकली तरी देखील चालेल. पुन्हा आपल्याला एक ते दोन मिनिटांपर्यंत छान परतवून घ्यायचंय. आपलं भरीत अगदी बनवून तयार आहे. थोडा मी कट केलेला कोथिंबीर घालते, दिसायला देखील छान दिसतं आणि कोथिंबीरमुळे चव देखील छान येते. खानदेशी पद्धतीचं जळगाव स्टाईल वांग्याचं भरीत बनवून आपला तयार आहे. आता आपण घेऊया कळण्याच्या पुड्या बनवायला. त्यासाठी मी इथं परातमध्ये एक कप एवढं कळण्याचं पीठ घेतलेलं आहे. आता कळण्याचं पीठ कसं बनवायचं तर तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये सांगते. अर्धा किलो जर ज्वारी असेल तर पाव किलो एवढे अख्खे उडीद घेईन, त्याला गिरणीवरनं दळून आणायचं आहे. आपलं कळण्याचं पीठ तयार होतं. यावरती मी एक डिटेल व्हिडिओ देखील बनवलाय, कळण्याचं पीठ कसं बनवायचं आणि भाकरी देखील. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन नक्की चॅनलवरती बघा. पुडी बनवण्यासाठी एक कप कळण्याचं पीठ तर त्यासाठी अर्धा कप एवढं गव्हाचं पीठ घातलंय. त्यामुळे आपली पुडी तुटत नाही किंवा कडेने देखील पुडीला तडे पडत नाही. आता त्यासोबत मी इथं चवीपुरता मीठ घातलंय आणि एक चमचा एवढा कस्तुरी मेथी वापरते. कस्तुरी मेथी वापरल्यामुळे आपली पुडी अगदी खुसखुशीत आणि जास्त वेळपर्यंत टिकते. तुम्ही ह्या पुड्या प्रवासात देखील घेऊन जाऊ शकतात. तीन ते चार दिवसपर्यंत सहजच टिकतात. लागता लागता हवं तेवढं पाणी घालत छान घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण भाकरीचं कणिक मळतो किंवा चपातीचं त्या पद्धतीने कणिक मळून घ्यायची. बघू शकता जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही मळली मी. त्याचे छान छोटे छोटे पेढे तयार करून घ्यायचे. जसे आपण पोळीला बनवतो त्या पद्धतीचे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले मी. तुम्हाला मी पोळी लाटून दाखवते. पोळी लाटताना अजिबात साईडने क्रॅक जात नाही किंवा तडे जात नाही आणि पोळी देखील तुटत नाही, अगदी सहजच लाटली जाते. इथे मी तुम्हाला दोन ते तीन पुड्या लाटून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की पुड्या अगदी बरोबर लाटल्या जात आहेत, म्हणजे आपलं प्रमाण अगदी बरोबर घेतलंय. मी ज्या सांगितलेल्या छोट्या छोट्या टिप्स आहेत किंवा जे साहित्य वापरलंय त्या पद्धतीने केल्या अगदी परफेक्ट तुमचं पुड्या बनवून तयार होतील. आता इथे गॅसवरती कढई ठेवून त्यात तेल गरम करायला ठेवलंय.
तेल छान गरम झालं की एक एक पुडी त्यात टाकून छान तळून घ्यायचे आहेत. पुडी देखील अगदी टम्म फुलून येतात. एकही पुडी तुमची बिना फुलण्याची राहणार नाही जर तुम्ही ह्या पद्धतीने आणि ह्या ट्रिक्स वापरून जर बनवत असाल तर. अगदी साध्या सोप्या ट्रिक आणि टिप्स सांगितल्यात त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा, म्हणजे तुमच्या पुड्या देखील अशाच पद्धतीने बनतील. सर्व पुड्या मी तुम्हाला तळून दाखवते, एकही पुडी अशी चपटी नाहीये, सर्व पुड्या अगदी टम्म फुलून आलेल्या आहेत कचोरी सारख्या. तर तयार आहे रात्रीचा जेवणाचा खानदेशी पद्धतीचा बेत, कळण्याच्या पुड्या आणि झणझणीत असं वांग्याचं भरीत. तुम्ही देखील आजच्या रात्रीला हा बेत बनवा आणि कसं झालं मला नक्की कमेंटमध्ये कळवा. खानदेशात तर हिवाळ्यामध्ये शेतामध्ये जाऊन मोठमोठ्या पार्ट्या देखील होत्यात कळण्याच्या पुड्या आणि वांग्याच्या भरीतच्या. चुलीवरच्या भरीतची चव गॅसवर कशी आणायची त्यासाठी देखील मी तुम्हाला टिप ज्या सांगितल्या त्या नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आशूस किचन मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा छानशा घरगुती आणि पारंपरिक रेसिपी सोबत.